विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत पाठ क्रमांक सात फुटप्रिंट्स. हा डॉक्टर Pradeep Awate यांचा पाठ आहे. या पाठाचा स्वाध्याय आपण पाहणार आहोत. स्वाध्यायाकडे लक्ष द्या. पहिला प्रश्न आहे, आकृती पूर्ण करा. अ, रेखा मावशींच्या पावलांचे वैशिष्ट्ये. तर पहिला आहे चंदेरी वरखात मडवलेली, दुसरा आहे स्वच्छ पाण्यासारखी, त्याच्यातला दुसरा आहे पावडे काकांच्या पावलांची वैशिष्ट्ये, गोजिरी गुलाबी आणि लोण्यासारखे. इथे लोण्यागत, गत म्हणजे सारखे. प्रश्न दुसरा, स्नेहल त्रासली कारण स्नेहल रेखा मावशींना सॉरी म्हणाली कारण स्नेहल रेखा मावशींना त्यांच्या मळकट पायाबद्दल बोलली होती. त्याच्यातलाच दुसरा, पावडे काकांचा चेहरा पडला कारण कारण पाव पावडे काकांची काळीकुट्ट पावले मोबाईल स्क्रीनवर उमटत होती. तिसरा, रेखा मावशींची पावलं अधिक सुंदर आहेत कारण रेखा मावशींच्या रोजच्या जीवनात कार्बन उत्सर्जनाचा उत्सर्जनाला वावच नाही. त्यातला चौथा आहे, अभिषेकचे बाबा म्हणतात public transport is a must कारण आपल्या पायांना चिकटलेला कार्बन प्रमाणात ठेवणे गरजेचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, उत्तर लिहा. स्नेहलने केलेला निश्चय. तर तिने निश्चय असा केला की ती आजपासून बसनंच ये जा करणार. अभिषेकने केलेला निश्चय असा होता की तो कॉलेजला जाण्यासाठी सायकलचा उपयोग करणार. पुढचा प्रश्न आहे, पाठातील पात्रांचे जे स्वभाव वैशिष्ट्ये लिहून तक्ता पूर्ण करायचा आहे. तर त्यांनी व्यक्ती अभिषेक, सुमी, स्नेहल, पावडे काका, रेखा मावशी, बाबा. मला जागा नव्हती म्हणून मी खाली लिहिले. तुम्हाला जागा असेल तुम्ही एका लाईनीत लिहा, नाहीतर मी लिहिले तसंच लिहा. व्यक्ती, त्यांचं कार्य काय? अभिषेक महा महाविद्यालयीन कॉलेज विद्यार्थी. सुमित I I T Kanpur मध्ये शिकत होता. स्नेहल महाविद्यालयीन कॉलेज विद्यार्थिनी आहे. दुसरा त्याची स्वभाव वैशिष्ट्ये, अभिषेकचे पर्यावरणाबद्दल जागरूक होता. सुमित टेक्नोसॅव्ही पर्यावरण प्रेमी होता. स्नेहल स्वच्छतेची भोक्ती होती. पुढे आहेत पावडे काका, यांचं कार्य होतं ऑफिसमध्ये काम करायचं. स्वभाव वैशिष्ट्ये होते पर्यावरणाबद्दल उदासीनता. रेखा मावशी या घरकाम करायच्या, पर्यावरण संवर्धनास मदत करतात. बाबा भाजी वगैरे आणून देण्याचे काम करतात आणि तंत्रज्ञानाविषयी त्यांना नावड आहे, म्हणजे आवड नसणे. पुढे पहा प्रश्न पाचवा, खालील वाक्यातील अलंकार ओळखा. तर हे रेखा मावशींचे पाय झऱ्याचे स्फटिक स्वच्छ पाण्यासारखे. तर हे अलंकाराचे प्रकार आहेत. हे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पाठवली, फक्त ती हिंदीमध्ये दिली आहे कारण हिंदी मराठी हे सारखंच आहे, फक्त हिंदीतून बोलणं आणि मराठीतून बोलणं एवढाच फरक आहे. तर मी हिंदीमधून दिलेली आहे की इंग्लिश मीडियमच्या मुलांना जे महाराष्ट्रीयन नाही आहेत, म्हणजे नॉन महाराष्ट्रीयन आहेत, त्यांना हिंदी लवकर कळत असते, त्यासाठी त्यांना मी ती हिंदीतून अलंकार पाठवलेले आहेत. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. उपमा अलंकार तर तो का आला हे तुम्ही त्याच्यामध्ये पहा, त्यावरून तुम्हाला समजेल. पायपुसणीच्या आकाराचा एक निळा चौकोन उमटला, अगदी आभाळाच्या निरभ्र तुकड्यासारखा. हा पण उपमा अलंकार आहे, म्हणजे कशाची तरी उपमा दिलेली आहे असा त्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे, खालील शब्दांचे प्रचलित मराठीत अर्थ लिहा. व्हर्च्युअल रियालिटी म्हणजे वास्तव सत्य, टेक्नोसेव्ही म्हणजे तंत्र स्नेही. पुढचा जो प्रश्न लिहिलाय मी तो तुमचा जो प्रश्न आहे प्रश्न नववा, खालील तक्ता पूर्ण करा, तो मी अगोदरच लिहून घेत दिलेला आहे. एक वचन आणि अनेक वचन हे तुम्हाला येत आहे, लहानपणापासून तुम्ही ते शिकतच आले. शहर शहरे, नदी नद्या, पाऊल पावले, डोंगर च डोंगरच राहत. प्रश्न पुढचा बघा सहावा सातवा, खालील वाक्यातील विरामचिन्हे शोधून त्यांची नावे लिहा. मावशी तुम्ही कुठे राहता? राहता कुठं याला विरामचिन्ह विचारले तर दुहेरी अवतरण चिन्ह आणि प्रश्नचिन्ह. पुढचा प्रश्न पहा आठवा, खालील शब्दांच्या जाती ओळखून लिहा. तर खालील शब्दांच्या जातीमध्ये आहे, मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील शब्दांच्या जाती कशा ओळखायच्या ते दिलेलं आहे. स्नेहल हे विशेष नाम आहे, तिचे हे सर्वनाम आहे, चंदेरी हे विशेषण आहे आणि करणे हे त्याचं क्रियापद आहे. पुढे पहा स्वमत, तर यामध्ये प्रश्न विचारलाय की आपल्या पायांचे वातावरणावर उमटले जे ठसे ते आपल्याला सहजतेने पुसता येत नाहीत, या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ स्पष्ट करा. तर वातावरणात ग्लोबल वॉर्मिंगचे प्रमाण वाढताना दिसत आहे. मानवाने विज्ञानाच्या जोरावर अनेक नवनवीन तंत्रज्ञान विकसित केले आहेत. मानवनिर्मित घटकांचा वापर करत असताना निसर्गाची हानी होत आहे. प्रत्येक जण दळणवळणासाठी वैयक्तिक वाहनाचा वापर करत असताना दिसतो. या वाहनामुळे वातावरणात खूप मोठ्या प्रमाणात कार्बन मिसळत असतो. वृक्षतोड करून मोठमोठ्या इमारती उभारल्या जातात. झाडे नष्ट झाल्याने वातावरणातील ऑक्सिजनचे प्रमाण कमी होत आहे, त्यामुळे वातावरण प्रदूषित होत आहे. म्हणून लेखक रेखा मावशींचे उदाहरण देतात. रेखा मावशींच्या पायाला लागलेली धूळ, त्यामुळे फरशीवर उमटणारे ठसे सहज पुसता येतील. पण आपण वातावरणात दररोज कळत न कळत प्रदूषण करत असतो. त्याचे उमटलेले ठसे म्हणजेच आपल्या पायांचे वातावरणात उमटलेले ठसे मात्र आपल्याला सहजतेने पुसता येणार नाहीत, असे लेखकाला या ठिकाणी सूचित करायचे आहे.
पुढचा प्रश्न आहे की तापानं फणफणलेली आपली धरती ही स्थिती बदलण्यासाठी उपाय. तर पर्यावरण प्रदूषणात वाढ होईल अशीच आपली जीवनशैली असते. सार्वजनिक वाहनांचा वापर न करणे, एकाच माणसांसाठी खाजगी वाहनांचा वापर, थोड्या थोड्या अंतरासाठी बाईक, मोटार गाड्यांचा आपण वापर करून सदैव कार्बनचे उत्सर्जन करत असतो. त्यामुळे जागतिक तापमान वाढीत मदत होते. शक्यतो आपण सार्वजनिक वाहनाचा उपयोग केला पाहिजे. थोड्या थोड्या अंतरासाठी सायकलीचा किंवा पायी जाण्याचा पर्याय निवडला पाहिजे. म्हणजेच कमीत कमी पेट्रोलचा वापर केला पाहिजे, झाडे लावली पाहिजेत, हिरवळी वाढवल्या पाहिजेत, जेणेकरून वातावरणातला कार्बन डायऑक्साईड कमी होऊन हवा शुद्ध होण्यास मदत होते. तर याच्या पुढे जे आहे ते उपक्रम आहे आणि त्याच्या पुढे दिलेलं आहे ते भाषा अभ्यास दिलेला आहे. वाक्य म्हणजे काय आणि वाक्याचे प्रकार हा बोर्डाच्या प्रश्न पत्रिकेमध्ये हा भाषा अभ्यास मधला सर्वात पहिला प्रश्न म्हणून विचारला जातो. तर वाक्याचे हे जे चार प्रकार आहेत एवढेच बोर्डाच्या पेपरला विचारले जातात. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वाक्य म्हणजे काय, वाक्याचे प्रकार कोणते ते हिंदीतूनच दिलेलं आहे. वाक्य के भेद यानी शब्दभेद ये आप अच्छे से देख लीजिए. ठीक है, धन्यवाद.